लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबकेश्वरमध्ये मानाचा राजा गणाधीश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे भव्य आयोजन. त्र्यंबकेश्वर लक्ष्मी नारायण चौक येथील मानाचा राजा गणाधीश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदाही आपल्या भव्य व आकर्षक देखाव्यासह गणेश भक्तांच्या दर्शनासाठी सज्ज झालं आहे. सन 2012 साली युवा पिढीच्या उत्साहातून स्थापन झालेले हे मंडळ यंदा आपल्या 13व्या वर्षात पदार्पण करत असून मंडळाची 22 फुटाची भव्य मूर्ती मुंबईतील लालबाग परळ येथून आणण्यात आली आहे. दर्शनासाठी परिसरात गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली आहे. धार्मिकतेसोबतच सामाजिक बांधिलकी जपणं ही या मंडळाची खासियत मानली जाते. गणेश याग, गोसेवा, अन्नदान, कपड्यांचे वाटप, रक्तदान शिबिर, रक्त तपासण्या असे विविध उपक्रम दरवर्षी मंडळामार्फत राबवले जातात. सामाजिक कार्याची ही परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात सुरू असून स्थानिकांना यातून मोठा लाभ होत आहे. भारतीय जनता पक्षाचे त्र्यंबकेश्वर तालुका युवा मोर्चा सरचिटणीस व गणाधीश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रेयस ढेरगे यांनी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऐतिहासिक निर्णयाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सतत सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून नेतृत्व करणारे श्रेयस ढेरगे हे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील उभरते युवा नेतृत्व म्हणून ओळखले जात असून त्यांच्या पुढाकारातून गणाधीश मंडळाने मानाचा राजा म्हणून लौकिक मिळवला आहे. श्रद्धा, सामाजिकता आणि सेवाभाव याचा उत्तम संगम साधणं हेच मंडळाचे ध्येय असल्याचे श्रेयस ढेरगे यांनी स्पष्ट केलं. संस्थेच्या कार्यकारिणीत अध्यक्ष मंदार लोहगावकर, उपाध्यक्ष चैतन्य पिंगळे, कोषाध्यक्ष गंगाधर चांदवडकर, सचिव वेदांत सुलाखे, कार्याध्यक्ष कैवल्य देवकुटे यांच्यासह सभासद श्रीपाद शिखरे, गीतेश लोहगावकर, सर्वेश वाडेकर, साहिल पाटील, यज्ञेश ढेरगे, श्रीवर्धन शिखरे, स्वयंमंत्री प्रसाद कीर्तने, किरण त्रिपाठी, स्वानंद कुलकर्णी, गौतम गायधनी, शिवम उपाध्याय, सिद्धार्थ मुर्तडक, अथर्व कापसे, किरण वाघ, गुंजन कुलकर्णी, नयन देव, वेदांत तानपाठक, पार्थ पोळ, यश गांधी, ओमकार कुलकर्णी, ओमकार गीत, सार्थक पेंडोळे, वैभव जोशी, अनिकेत शिंदे, रोहित हांडे, प्रथमेश कुलकर्णी, रुद्र अडसरे, अजिंक्य जोशी, सुयोग देवकुटे, ओमकार दीक्षित, गणेश चौधरी, पारस वावीकर आदींचा सक्रिय सहभाग आहे. गणाधीश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा उत्सव म्हणजे भक्ती, सामाजिक कार्य आणि सेवाभावाचा मिलाप असल्याने हा उत्सव त्र्यंबकेश्वरकरांसाठी एक विशेष सोहळा ठरत आहे. याबाबत अधिक माहिती भारतीय जनता पक्षाचे त्र्यंबकेश्वर तालुका युवा मोर्चा सरचिटणीस व गणाधीश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रेयस ढेरगे यांनी दिली आहे.
दरवर्षी सामाजिक उपक्रम आणि धार्मिक उपक्रम राबवतो. तसेच आपण सामाजिक उपक्रम म्हणजे दरवर्षी आपण आपला गणेश उत्सव, आपला गणेश याग घेतो. गणेश याग दरवर्षी असतो, सहस्र आवर्तन असतं, धार्मिक उपक्रम. परत आपण गोसेवा करतो. ज्या ज्या गायींना गरजू औषधी वगैरे लागतात त्या मंडळातर्फे आपण पुरवतो. परत गरीब लोकांना आपण कपडे दान करतो. त्यांना गरजू व्यक्तींना ज्यांना कपडे पाहिजे असतात त्यांच्यासाठी आपण कपडे दान करतो दरवर्षी. आणि
आज देखील या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, रक्ताच्या चाचण्या या ठिकाणी संपन्न झाल्या, त्याबद्दल काय सांगा?
नाही, दरवर्षी मोठ्या संख्येने आपल्या इथे रक्तदान शिबिर आपण रक्तदान शिबिरात गावातले लोक सहभागी होतात व जनकल्याण दरवर्षी जनकल्याण जी बँक आहे, ब्लड बँक, ते येऊन इथे दरवर्षी आपलं रक्तदान शिबिर घेतात. चांगला सहभाग आपल्याला गावकऱ्यांकडनं मिळतो, चांगला प्रतिसाद मिळतो, म्हणून आपण दरवर्षी रक्तदान शिबिर या ठिकाणी मंडळातर्फे आयोजित करतो.
मंडळाची सामाजिक जबाबदारी सोबतच निधी उभारणी असेल, त्याचे सर्व व्यवस्थापन कसे केले जाते, त्याबद्दल काय सांगा?
तरी सगळे जे कार्यकर्ते आहे ते प्रत्येकी वर्गणी काढतात. परत आम्ही गावातूनही जे जे इच्छुक असतात ते आम्हाला दरवर्षी वर्गणी देतात त्यांच्या हिशोबाने, जी त्यांना जेवढी ते त्यांची स्वइच्छेने आहे, त्यांची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढी वर्गणी देतात. त्या हिशोबाने आम्ही सगळं मॅनेज करून दरवर्षीचा गणेश उत्सव साजरा करतो.
आगामी काळात मंडळ आणखी कोणते आरोग्यविषयक किंवा सामाजिक उपक्रम हाती घेणार आहे का, काय सांगा?
आम्ही तरी चालू आहे आमचं की फुल बॉडी चेकअप आपण दरवर्षी घेऊ. काहीतरी दरवर्षी आमचं वेगवेगळं नियोजन असतं की जेणेकरून आपल्या गावातल्या लोकांना ज्यांना ज्या गावातल्या लोकांना ज्यांना की एवढा पैसा खर्च करून बॉडी चेकअप करता येत नाही, त्यांच्यासाठी आपण फ्री बॉडी चेकअप पुढच्या वर्षी नक्कीच किंवा शक्यतो या 1-2 दिवसात आपण घेणार आहोत.
सामाजिक उपक्रम तसेच धार्मिक उत्सव यांचा समतोल साधण्यात तुम्हाला कोणत्या अडचणी येतात?
नाही, अडचणी तशा येत नाही, पण जरी काही आल्या तरी या ठिकाणी पोलीस प्रशासन आम्हाला भरपूर मदत करतं. जसं की आगमन सोहळ्यात इथले स्थानिक पोलीस प्रशासन, आपले पोलीस इन्स्पेक्टर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे कुलकर्णी साहेब यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं. त्यांनी खूप सहकार्य करत पोलीस बंदोबस्त दिला व पूर्ण वेळ SP साहेब आपले नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचं पण आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं मंडळाला, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार प्रकट करतो सर्व मंडळाकडून.
जाता जाता नागरिकांना काय संदेश द्याल?
जाता जाता गणाधीश सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाकडनं मी सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देईल आणि जसं आम्हाला गावकऱ्यांनी दरवर्षीप्रमाणे आम्हाला जसं सहकार्य केलं आहे तसंच पुढे करत राहाल अशी मी प्रत्येक गावकऱ्यांकडनं अपेक्षा करतो. आणि अजून एक विषय मला असं मांडायचा आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो ऐतिहासिक निर्णय गणेश उत्सवाच्या अंगभूत दिलेला आहे त्याबद्दल मी आमच्या मंडळाकडनं व सर्व गणेश उत्सव मंडळांकडनं त्यांचा या ठिकाणी आभार प्रकट करतो. तो ऐतिहासिक दर्जा त्यांनी गणेश उत्सवाला प्राप्त करून दिला आहे. या ठिकाणी अनेक सरकार आले आणि अनेक सरकार गेले, पण जो त्यांनी या ठिकाणी ऐतिहासिक निर्णय जो दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार प्रकट करतो व धन्यवाद त्यांचे मानतो.
नमस्कार, मी जनकल्याण रक्त केंद्रामधून आलो आहे आणि आमचे जनकल्याण रक्त केंद्र हे साधारण 36 वर्ष पूर्ण झालेत आमचं रक्त केंद्राला. आणि गणाधीश सार्वजनिक मित्रमंडळ जे आहेत दरवर्षी उपक्रम छान प्रकारे असं राबवतात आणि दरवर्षी 50-60 बॉटल ते रक्तसंकलन करतात दरवर्षी. यावर्षी पण खूप सारा असा छान असा प्रतिसाद आपल्याला भेटला आहे आणि याच्या पुढेही यांचा असंच वर्ष सहकार्य लाभावं यांना विनंती करतो. आणि सर्वांनी तरुण मित्रमंडळ जे आहेत, सार्वजनिक मित्रमंडळ जे सर्व असतात, त्यांनी सर्वांनी असे उपक्रम आवर्जून राबवले पाहिजे. कारण की यांच्या जे गणाधीश मित्रमंडळ जे आहेत यांनी काहीतरी समाजाचं देणं लागतं, या हिशोबाने त्यांनी हा रक्तदान शिबिर जे उपक्रम आहेत खूप असं छान उपक्रम आहेत, यांनी असंच आवर्जून पुढे कंटिन्यू ठेवावा ही नम्र विनंती. नमस्कार.
नमस्कार, मी गौतम गायधनी, गणाधीश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळातून बोलतोय. आपण सुरुवात अशी करू की 25 तारखेला आपलं मंडळाचं आगमन सोहळा होता. 25 ऑगस्ट 2025 रोजी आपला आगमन सोहळा पार पडला. आगमन सोहळ्यामध्ये आपले विविध आकर्षण होते, जसं की आपण दोन ढोलपथक सहस्रनाद व शिवतांडव असे दोन ढोलपथक लावले होते. आपण जेव्हा आगमन सोहळ्याची सुरुवात केली तेव्हा दोन बैलगाड्यांनी आपण दोन बैलगाड्यासुद्धा आपण लावल्या होत्या. त्यानंतर आपले वेगवेगळे कार्यक्रम देखील असतात 10 दिवसामध्ये. आपण 10 दिवसामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतो, जसं की सामाजिक कार्यक्रम घेतो, जसं की सहस्रावर्तन असतं आपले, ब्लड डोनेशन कॅम्प असतं आपलं, फुल बॉडी चेकअप असतं आपलं. त्यानंतर आपण गोरगरिबांना, जे गरजू व्यक्ती आहे त्यांना आपण कपडे वाटप करतो, गायींना आपण चारा वगैरे म्हणजे गोसेवासुद्धा आपण करतो. त्यानंतर आपण आपलं सांस्कृतिक कार्यक्रम जसं की सहस्रावर्तन, गणेश याग आणि
काल ओम शांती मार्फत कार्यक्रम.
हां, काल प्रजापती प्रतिष्ठान ओम शांती मार्फत आपण नशामुक्तीचं एक लघुनाट्य घेतलं. नाट्याचं नाव होतं आपलं की व्यसन राजाचा खात्मा असं त्या नाट्याचं नाव पण होतं. अशा आपण वेगवेगळे कार्यक्रम देखील घेतो आणि पुढे देखील आपलं हेच दृष्टिकोन आहे की आपण वेगवेगळे कार्यक्रम घेऊ, सामाजिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि असे कार्यक्रम घेऊ ज्याच्यानी सर्व जनतेला, सामान्य जनतेला लाभ होईल आणि जी सामान्य जनता जे अफोर्ड करू शकत नाही किंवा मग ज्यांना जे शक्य होत नाही प्राप्त करणं, ते आपण त्यांना पुरवू आणि आपल्या मंडळामार्फत त्यांना आपण सेवा करू. आणि आपली दृष्टिकोन तोच आहे, आध्यात्मिक दृष्टिकोन आपण तोच विषय की सगळ्यांना आपल्या मंडळाचा फायदा झाला पाहिजे. आणि आज सुद्धा आपण ब्लड डोनेशन कॅम्प घेतला आहे. आपली दृष्टिकोन हाच आहे की जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभागी व्हावं आणि ब्लड डोनेशन म्हणजे एक महादान आहे, रक्तदान हे महादान आहे. त्या महादानामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि जे गरजू व्यक्ती त्यांना आपण मदत केली पाहिजे. आणि हेच म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो.
Nashik Laksh News bureau report, Nashik.